व्हिडिओ काढा आणि तो टाका. भावी शिक्षकांच्या हाल.
आपण बघत आहात.
झालीच पाहिजे. पवित्रपोर्टल सुरू करा. पवित्रपोर्टल सुरू करा. 55,000 शिक्षक भरती, 55,000 शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक
आवाज कुणाचा? 55,000 शिक्षक भरती 55,000 शिक्षक भरती
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा.
55,000 शिक्षक भरती
झालीच पाहिजे.
55,000 शिक्षक भरती
झालीच पाहिजे.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
शिक्षक भरती शिक्षक भरती.
एका टप्प्यात
आवाज कुणाचा?
भावी शिक्षकांचा.
आवाज कुणाचा?
भावी शिक्षकांचा.
नमस्कार. आझाद मैदान मुंबई येथे शिक्षक भरतीसाठी 55,000 एकाच टप्प्यात शिक्षक भरतीसाठी आम्ही गेली 3 दिवस भर पावसात आंदोलन करत आहोत. आमची शिक्षण मंत्र्यांशी चर्चा झालेली आहे. आणि आंदोलन बंद करायला तर आम्ही पुढची म्हणजे
तुला एक सांगतो, मला सांग, त्यांना 2 महिन्याच्या पहिले मंत्री बोलतो ना,
शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी बोलणार मोठे साहेब.
शिक्षण मंत्री भेट द्या. शिक्षण मंत्री भेट द्या.
घेतल्याशिवाय राहत नाही. टप्प्यात 55,000 शिक्षक भरती
झालीच पाहिजे.
55,000 शिक्षक भरती, 55,000 शिक्षक भरती.
आरक्षणानुसार तात्काळ जागा भरण्यात याव्यात. मग त्यांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे पवित्रपोर्टल सुरू करायला वेळ होतोय, परंतु आम्ही त्यांना हीच मागणी केली की बाबा आरक्षणानुसार जागा येतील तेव्हा म्हणजे तेव्हा सुरू करा, पण रजिस्ट्रेशन सुरू करायला काय अडचण आहे? तेव्हा ते म्हणतात एकदा जेव्हा आम्ही रजिस्ट्रेशन सुरू करू तेव्हा आम्हाला जागांचा पण अंदाज यायला पाहिजे. आम्ही आमच्या लेवलला 100% आमचा देतोय. आता फक्त तुम्ही असं आंदोलन करून आमच्यावरती दबाव आणू नका. सो मित्रांनो, बऱ्यापैकी वादविवाद खूप झाले. जरी शिक्षण मंत्री होते तरी ते खूप भडकले होते, कारण कसं आहे की आतापर्यंत आपण शांततेच्या मार्गाने प्रत्येक जिल्ह्यावाईज निवेदनं दिली आहेत. तेव्हा ते आता रोस्टरचा मुद्दा नवीन ते पकडून धरत आहेत, कारण आता आपले जे सगळीकडे जे आंदोलन होतात ते नक्कीच त्याचा कुठे ना कुठे तरी शिक्षण विभागावरती परिणाम होतोय आणि त्याचा आज आम्हाला स्वतः अनुभव आलेला आहे. आणि त्याच धर्तीवरती आता त्यांनी हे सगळं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जागा किती येतील, त्याचबरोबर आपले जे अमोल सर आहेत ते आता सांगतील.
शिक्षण मंत्र्यांनी आज ज्यावेळेस भेटीच्या वेळी.
मला तरी वाटतं मंत्रालयात मंत्र्यांपर्यंत चांगल्याच प्रकारे दखल घेतली जात आहे. उद्या आपल्या आंदोलनाचा प्रभाव असा दिसून आला आहे की आपल्याला निश्चितच CM साहेब भेटू शकणार अशी दाट शक्यता आहे. म्हणून जास्तीत जास्त जेवढे सामान्य अभियोग्यता धारक मुंबईला येऊ शकतात, आम्हाला आपल्या आंदोलनाला पाठिंबा देऊ शकतात, त्यांनी तात्काळ सकाळी लवकर 9:30 पर्यंत आझाद मैदानावर हजर राहावे. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
सर्व सामान्य अभियोग्यता धारकांना माझं एकच सांगणं आहे की अभी नहीं तो कभी नहीं. आपल्याला जी शिक्षक भरतीची लढाई आहे ही शेवटची लढाई ठरवायची आहे आणि आपण सर्वांनी तळमळीनं या ठिकाणी एकत्र येऊया आणि आपल्याला आपल्या नोकरीसाठी न्याय मागून घेऊया. कारण सरकार हे गेंड्याच्या कातडीचं आहे आणि त्याला दणका दिल्याशिवाय काय पाझर फुटत नाही. आणि त्यांना पाझर जर फोडायचा असेल आणि आपल्याला जर न्याय जर मिळवून घ्यायचा असेल तर सर्वांना एकच आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी स्वतःच्या नोकरीसाठी या ठिकाणी मुंबईमध्ये आझाद मैदान येथे हजर राहून आपल्या न्यायासाठी लढण्यास तयार राहा आणि लवकर इथे या.